हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर गुढीपाडव्यानिमित्त साखरेच्या गाठी बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये मी एक वाटी साखर आणि पाव वाटी पाणी इतकं घेतलेलं आहे. आता ते आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे वाटीमध्ये आपला जो दोरा आहे, जाड दोरा, तो घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवत ठेवायचा आहे. इथे साखरेला छान उकळी आलेली आहे आणि जोपर्यंत साखर घटसर होत नाही तोपर्यंत गॅसवर ठेवायचा आहे. इथे आपण आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. तर आप्पे पात्राला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपण पाक चेक करायचा आहे. तर आपलं जी साखर आहे ती छानशी घटसर व्हायला पाहिजे. तर ती पडत नसेल किंवा हलत नसेल तर आपला पाक तयार झालेला आहे समजावं. आता आप्पे पात्रामध्ये आपण एक एक दोन दोन चमचे आपण हे सारण किंवा जे साखरेचा पाक आहे तो घालून घ्यायचा आहे. साधारणतः 15 मिनटं आपल्याला थांबायचं आणि 15 मिनिटांनंतर मस्त अशा आपल्या साखरेच्या एकसारख्या पांढऱ्या शुभ्र गाठी तयार झालेल्या आहेत. तर हे पाडव्याला तुम्ही देखील अशा प्रकारे घरच्या घरी साखरेच्या गाठी नक्कीच बनवू शकता. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.